नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे शुक्रवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी आणि वैभवलक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज ना खाली स्वातीताई ज्या राहतात ना, तर त्यांची वास्तुशांतीची पण पूजा आहे आणि आज माझा वैभवलक्ष्मीचा पण शुक्रवार आहे. तर मी गुरुजींना, त्यांच्या इथे जे गुरुजी आले ना, त्यांना विचारलं की लवकर ही पूजा केली तर चालेल का, कारण तुम्हाला माहितीच आहे की ही पूजा म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेची असते. तर ही पूजा ना मी त्यांनी मला सवाष्ण जेवायला सांगितलं होतं, मग सवाष्ण नाही पण म्हणता येत नाही आणि मग करायचं काय म्हणून मी गुरुजींनाच विचारलं. तर गुरुजी म्हटले हे व्रत आहे, हे व्रत तुम्ही सकाळी जरी पूजा केली तरी पण चालेल आजच्या दिवस. तर म्हणून मी आता इथे माझी आंघोळ वगैरे सगळं झालं, उंबरठा पूजन वगैरे सगळं झालं आणि आता इथे ना मी वैभवलक्ष्मीची पूजा मांडते आणि लगेच मला खाली जायचं, कारण स्वातीताईंना मदत पण करायची सगळ्या कामामध्ये आणि त्यांची वास्तुशांतीची पूजा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं आपल्यासाठी आयुष्यात घर घेणं. आणि पूजेचा जर व्हिडिओ काढायची त्यांची इच्छा होती, कारण की आठवणी राहतात आपल्या, तर त्यामुळे ना त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्या पूजेचा नक्की व्हिडिओ काढा. तर मी म्हटलं चला आपलं पटकन घरातलं आवरू आणि पटकन त्यांच्या पूजेला जाऊ आणि आता तुमच्याबरोबर पण मी ती सगळी पूजा एक्सप्लोअर करेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सकाळची माझी जी काही बेसिक कामं होती ना, म्हणजे झाडू, फरशी, देवपूजा वगैरे ते सगळं आवरून घेतलं, उंबरठ्याचं पूजन, तुळशीचं पूजन ते सगळं केलं आणि त्यानंतर बसले वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायला. बरं, ही पूजा करण्याच्या अगोदर मी एकदा स्वातीताईंकडे खाली जाऊन आले होते, तर गुरुजींना माझी जी शंका होती ती विचारून घेतली, कारण ही पूजा तिन्ही सांजेची असते आणि माझ्या मनात खूप सब संभ्रम होते की पूजा करू की नको, करू की नको. सवाष्ण तर बघा, सवाष्णाला जेवायला बोलवणं पण हा एक आपला मानच असतो, कारण की आपण आहोत सवाष्ण म्हणून आपल्याला जेवायला बोलवतात. त्यामुळे मी गुरुजींनाच विचारून घेतलं शब्दभर की सवाष्ण जेवायला बोलवलं आहे आणि माझं तर हे व्रत संध्याकाळी मला पूजा करता येते आणि मग त्यानंतर उपवास सोडावा लागतो. तर गुरुजी बोलले की हे व्रत आहे, हे तुम्ही अशा वेळी म्हणजे ज्यावेळी आपल्याला अगदी अडचण असते ना, अडचण नाही म्हणता येणार पण असा संभ्रम होता, तर त्यामुळे हे व्रत तुम्ही सकाळी करून आणि उपवास सोडू शकता. त्यामुळे मग मी गुरुजींचंच ऐकलं, कारण आपल्यापेक्षा चार गोष्टी त्यांना जास्त समजतात, त्याच्यामुळे त्यांचं न ऐकणं म्हणजे त्यांचा एक अपमानच होता.
तर त्याप्रमाणे त्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मी वरती आले लगेच आणि पूजेला सुरुवात केली. तर बघा इथे वैभवलक्ष्मी मातेची छान अशी पूजेची मांडणी करून घेतली आणि माझ्याकडे आवळा होता आणि तुम्हाला सर्वांना माहिती असेलच की आवळ्यामध्ये साक्षात लक्ष्मी मातेचा वास होतो. बरं, आता काल गुरुवार होता आणि काल आवळा नवमी होती. मला खरं तर आवळ्यावरची पूजा करायची होती, पण ते माझ्याकडनं राहूनच गेलं. कारण ना आवळा नवमी जी येते ती वर्षातून एकदाच येते आणि आपल्या जन्मजन्मांतरींची जी काही दरिद्रता असते किंवा जे काही दुःख असतात तर ते या नवमीच्या दिवशी आपण संपवू शकतो अशी धारणा आहे. पण करून बघायला काही हरकत नाही. आपल्याला त्याचे जर पॉझिटिव्ह रिझल्ट आले तर मग आपण ते नेहमीच करू शकतो. आणि जर मला पॉझिटिव्ह रिझल्ट आले असते तर मी तुमच्याबरोबर ते शेअर करणारच होते, पण अनफॉर्च्युनेटली माझ्याकडनं मात्र ते राहून गेलं करायचं. पण आता जाऊ द्या, आता मी पुढच्या वर्षी नक्की लक्षात ठेवेल आणि मला काय रिझल्ट मिळतो ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आता हे गेले दोन तीन दिवस ना माझे स्वातीताईंबरोबरच थोडं वास्तुशांतीच्या तयारीसाठी गेले. कारण बघा वास्तुशांती म्हणजे आपल्या आयुष्यातली खूप मोठी पूजा असते. जसं लग्न एक सोहळा असतो ना, तसंच ही वास्तुशांती पण एक सोहळाच असते. त्यामुळे मी दोन तीन दिवस झाले स्वातीताईंनाच मदत करत होते, म्हणून ते आठवणीतून गेलं.
व्हिडिओतूनच आमच्या वास्तुशांतीसाठी उपस्थित राहा आणि आम्हाला शुभ आशीर्वाद द्या.
चला आता तुम्हाला पण पूजेचं आमंत्रण मिळालं आहे स्वातीताईंकडनं, तर व्हिडिओतून त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आणि इथे बघा, इथे नंतर सजावटीसाठी खूप सारी फुलं लागणार होती, कारण आत्ता जर सजावट केली असती ना पूजेपुढे तर पूजा करता आली नसती. त्यामुळे मग सगळी पूजा झाल्यानंतर पुन्हा पूजेच्या पुढे सजावट करायची आणि त्यासाठी भरपूर अशी फुलं लागणार होती. सो त्या फुलांच्या पाकळ्या करण्याचं काम स्वातीताईंची नणंद आणि त्यांच्या जाऊबाई करत होत्या. इकडे जे काही आमंत्रण दिलेले आहे बाहेरच्या लोकांना, तर त्यांच्यासाठी बा बाहेर आचारी लावून स्वयंपाक करण्याचा चाललेला होता आणि मध्ये मात्र पुरणाचा स्वयंपाक चालू होता, जो की सवाष्णांसाठी होता. तर त्या देवीला पण जाऊन आले, त्याच्यामुळे त्यांना सवाष्ण पण जेवू घालायचे होते. त्याच्यामुळे मध्ये पुरणाचा स्वयंपाक होता आणि बाहेर मात्र आचारी लावून दुसरा स्वयंपाक होता, कारण की भरपूर लोक येणार होते, एवढ्यांचा स्वयंपाक घरी करणं काहीच शक्य नव्हतं. आता वेळ झाली होती म्हणजे नाश्त्याची, तर बरेच पाहुणे आलेले होते, त्यांच्या घरचे वगैरे जे काही नातेवाईक आहे ते आलेले होते आणि गुरुजी पण होते. तर या वास्तुशांतीच्या पूजेसाठी दोन ते तीन गुरुजी किंवा पाच गुरुजी अशी संख्या असते गुरुजींची, तर त्यांना पण नाश्ता द्यायचा होता. त्यामुळे इथे स्वातीताईंची जी बहीण आहे ना, तर त्यांनी भरपूर असे पोहे भिजवले होते आणि ते पोहे करत होते. आणि इथे एक साईडला बघू शकता तुम्ही, वास्तुशांतीचा सगळ्यात मोठा सोपस्कार म्हणजे दूध उतू घालणं. तर इथे छोटीशी जी चूल आणलेली होती ना, तर चूल ही मस्ट असते वास्तुशांतीच्या पूजेसाठी. तर त्या चुलीवर ना छोट्याशा बोळक्यामध्ये एक दूध ठेवलेलं होतं आणि ते दूध उतू घालण्याचं काम चाललं होतं. आता बोलता बोलता इथे पोहे पण तयार झाले आणि आता गुरुजींना वगैरे सगळ्यांना हे पोहे देऊन ना बाकी जे पाहुणे आले त्यांना पण पोहे देऊन आणि त्यांचा नाश्त्याला सुरुवात झाली. इथे भाऊंची आणि स्वातीताईंचा मात्र उपवास होता, कारण त्यांना पूजा होईपर्यंत काहीच खायला सांगितलेलं नव्हतं. सो त्यांच्यासाठी फराळाचं आणलेलं होतं, साबुदाण्याचा चिवडा, वेपर्स, राजगिऱ्याचे लाडू वगैरे. तर भाऊंना पण इथे नाश्ता दिला.
आणि स्वातीताईंनी पण तिथे फक्त केळी वगैरे खाल्लं, त्यांनी काही नाश्ता वगैरे केला नाही. आणि ही बघा पूजा अशी मांडलेली आहे, खूप छान अशी पूजेची तयारी केली होती. आता हे जे आसन वगैरे ठेवलेलं आहे ना, तर त्या आसनाच्या जागी पुन्हा फुलांचं सगळी सजावट येणार आहे. आणि इथे गुरुजी पण इतके छान माहिती देत होते ना, तर मला तर असं वाटत होतं की सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, पण व्हिडिओ थ्रू एवढी सगळी माहिती देणं काही शक्य नाही. त्याच्यामुळे मी जेवढी काही मला माहिती देता येईल ना तेवढी मी पुढे तुम्हाला दिलीच आहे, त्यासाठी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. आणि इथे बघू शकता तुम्ही सनी, ऋतिका हे स्वातीताईंचीच मुलं आहे, तर ते पण इथे नाश्ता करत होते.
ऑफिस मिळालं, काही आपल्याला आयुष्यामध्ये यश मिळालं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ती चांगली बातमी घेऊन कुठे येतो?
घरात
घरी येतो की नाही? घरच्यांना सांगू बा, त्यांना काय होईल, आनंद होईल. आणि जर समजा आपला कुठे अपमान झाला, काही आपल्याला दुःख झालं, कोणी आपल्याला त्रास दिला, तर तडक तिथून उठून आपण कुठे येतो? आपल्या घरी येतो की नाही?
घर
आपल्या सगळ्या विचारांचा केंद्रबिंदू म्हणजे आपलं घर. मग चांगले वाईट सगळ्या भावभावना आपल्या घराशी निगडीत असतात, घराशी संबंधित असतात, घरातच एक केंद्रित झालेल्या असतात. या घराचं रक्षण करण्याची पूजा म्हणजे ही Vastushanti puja. आणि ह्या घराचं प्युरिफिकेशन म्हणजे ह्या घराची शुद्धता करण्याची पूजा म्हणजे ही वास्तुशांतीची पूजा आहे. या वास्तुशांतीच्या पूजेमध्ये सगळ्या देवदेवतांचा अभिषेक केला जातो. या वास्तुशांतीच्या पूजेमध्ये सगळ्यात सुरुवातीला संकल्प केला जातो. संकल्प करून मग देवांचं पूजन करण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. संकल्प केल्याशिवाय कुठलंही कार्य हे सिद्ध होत नसतं. घर घेण्याचा मनात निश्चय केल्याशिवाय घर होतं का? असंच आम्ही.
अशा प्रकारे खूप छान माहिती गुरुजी सांगत होते, पण ती सगळी मी काही रेकॉर्ड केली नाही. आणि ह्या चिमुकल्या बघा किती छान बोलतात.
असं कर, असं कर.
माहिती ना त्यांना, म्हणा करा का दोघींना.
<laughs> तुझं नाव सांग बरं, नाव काय तुझं? दिशा, श्रीषा, दिव्या.
माझे नाव दिव्या.
आणि तू दिव्या आहे का? तू दिव्या म्हणते की दीदी म्हणते? तू काय म्हणते?
बोल दीदी.
आता कोण आलाय का?
श्रीषा तू काय म्हणते? दिव्या म्हणते की दीदी म्हणते?
मारते कोण आला आता?
अशा ह्या गोड गोंडस दोन मुलींना स्वातीताईंच्या बहिणीच्या नाती आहेत, म्हणजे त्यांच्या मुलीची मुली आहेत. तर खूप छान बडबड करत होत्या, दोघींची पण दिवसभर बडबड चाललेली होती आणि इतक्या सुंदर बोलत होत्या ना, तर त्यांचं बोलणं थोडंसं मी रेकॉर्ड केलं. चला आता इथे गृहप्रवेशाची सुरुवात झाली. आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येक गृहिणीचं एक गोड स्वप्न असतं आणि सहा वर्षांपूर्वी आम्ही तिघींनी पण ते स्वप्न पाहिलं. आता तिघी कोण, तर मी, नितिशा आणि स्वातीताई, आम्ही तिघी पण खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. तर आमच्या तिघींचं पण हे स्वप्न सहा वर्षांपूर्वी देवाने साकार केलं आणि आम्हा तिघींना पण बरोबरच म्हणजे अगदी एकाच महिन्यात आम्ही घरं घेतले हे. आणि त्यानंतर माझी मी राहायला येण्याच्या अगोदरच मी वास्तुशांती करण्याचा निर्णय घेतला, कारण सामान वगैरे ठेवण्याच्या अगोदर वास्तुशांती केली ना तर पाहुणे वगैरे येताना येतात तर आपल्याला त्रास होत नाही. माझी वास्तुशांती मी अगोदरच करून घेतली होती, पण स्वातीताईंची आणि नितिशाची वास्तुशांती मात्र राहून गेली होती. तर फायनली स्वातीताईंच्या वास्तुशांतीसाठी आता सहा वर्षानंतर एक मुहूर्त लागला आणि आता त्यांची वास्तुशांती झाली. आणि गृहप्रवेश करत असताना बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळाच आनंद असतो. मी हा आनंद अनुभवलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा मला तोच आनंद दिसतो आहे. खरंच हे स्वप्न पूर्ण होणं ना अगदी सोपं नाही. जसं गुरुजी म्हणाले तसं घर घेणं हे अगदी आपण म्हटलं की आज घर घ्यायचं आहे चला आणि घर घेऊ आपण लगेच, असं होत नाही. त्यासाठी खूप सारी पूर्वतयारी करावी लागते, पैशाची मॅनेजमेंट करावी लागते. आपण काही कॅश घर घेऊ शकत नाही, लोन वगैरे करण्यासाठीचे जे काही प्र प्रोसिजर असतात त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी वगैरे भरपूर असे दिवस लागतात आणि मग आपली फायनली वास्तू होते. आणि ती वास्तू झाल्यानंतर त्या वास्तूचा जो आनंद असतो ना तो काही औरच असतो. तर तोच आनंद इथे स्वातीताईंच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत आहे आणि त्यांच्या या आनंदामध्ये मला सहभागी होता आला आणि माझ्या व्हिडिओ थ्रू त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कॅप्चर करता आला, याचा पण मला खूप आनंद आहे. कारण मैत्री ही जी असते ना तर ही काय आपण अशी कुंडल्या वगैरे जुळवून नाही करत. जसं लग्न कसं कुंडल्या वगैरे जुळवून मग ठरवले जातं त्याप्रमाणे मैत्री नाही होत. मैत्री ही मन जुळले ना तर होते. आणि अशा वेळी आपण आपल्या काही गोष्टी बाजूला ठेवून आणि मॅच्युअरली नातं हँडल केलं ना तर ते नातं टिकूनसुद्धा राहतं. काही आपल्या गोष्टीत आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं, काही समोरचे पण आपल्यासाठी कॉम्प्रोमाइज करतात. तर त्यामुळे मी म्हटलं चला आपले दोन तीन दिवस गेले तर गेले, पण हरकत नाही. स्वातीताईंना यावेळेस माझ्या मदतीची गरज होती तर आपण उभं राहिलंच पाहिजे. आणि काही कार्यक्रम असे असतात ना की ज्याला जेवढी माणसं असली ना तेवढी माणसं कमीच पडतात, मनुष्यबळ जास्त लागतं. तसाच हा वास्तुशांतीचा कार्यक्रम असतो. याच्यामध्ये जितकी माणसं असतात ना तर तितकी माणसं कामासाठी कमीच पडतात. तर असं ज्याच्या हाती जे लागेल ना ते काम प्रत्येकजण करत होतं. आणि मला तर कोणाला मदत करायला खूप आनंद होतो आणि त्यातल्या त्यात स्वातीताई आपलीच मैत्रीण म्हटल्यानंतर तर मदत ही करायलाच पाहिजे होती. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आपला आनंद शोधण्याचा प्रयत्न केला ना तर खरंच आपलं मन एका ठिकाणी कुठे अडकून राहत नाही आणि सतत स्वतःला बिझी पण ठेवलं जातं आणि मैत्री पण निभवली जाते. बघा आपल्याला आपल्या बोलण्याला, आपल्या बोलण्यामागच्या कारणांना, आपल्या परिस्थितीला समजावून घेतात, ते कधीही आपल्यापासून दुरावत नाही, मग ते मैत्री असो किंवा नातं असो. त्यामुळे ना अशी काही नाते असतात जे आपण जपलेच पाहिजे. आता बघा होम हवन झाल्यानंतर गुरुजींनी इतकी सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं फुलांचं आणि खूप छान दिसत होती पूजा. त्यानंतर आम्ही सगळ्या सवाष्ण जे होतो तर ते जेवायला बसलो, कारण कुलदेवी ते कुलदेवीला जाऊन आल्या होत्या स्वातीताई, त्याच्यामुळे सवाष्ण पण जेवू घालायचे होत्या. सो आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आम्हा सर्वांना पुरणाचा स्वयंपाक होता आणि बाहेर मात्र पंगत पण बसली होती. जे काही बाहेरचे लोक आलेले होते म्हणजे पाहुणे वगैरे, तर त्यांच्यासाठी इथे जेवण तयार केलेलं होतं. काही याच्यात नितिशा पण तुम्ही बघू शकता, तर ती ना मम्मीकडे होती आणि माहेरपणाला गेलेली होती दिवाळीच्या, तर ती या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा आली आणि आता इथेच थांबणार आहे. तर आम्हाला मला खरंच सांगते की अजिबात करमत नव्हतं, कारण माझ्या मजल्यावर ना नितिशा आणि मी आम्ही दोघीच बोलके आहोत.
बाकी कोणी एवढं कोणाशी बोलत नाही. आणि आपण बघा ना, नातेवाईक नाही राहत इतके आपण शेजारी एकमेकांच्या जवळ असतो, इतके वर्ष एकत्र घालवलेले असतात. त्यामुळे आम्ही पण ना म्हणजे जवळजवळ गेली दहा बारा वर्ष एकत्र आहोत, त्याच्यामुळे आमच्यामध्ये ना एक वेगळंच बॉन्डिंग तयार झालेलं आहे. नितिशा असो, स्वातीताई असो, आमच्यात एक वेगळंच बॉन्डिंग तयार झालेलं आहे. तर इथे काही स्वातीताईंचे नातेवाईक पण बसलेले होते जेवायला आणि आम्ही पण वाढू लागत होतो. तर नितिशा पण जेवायला बसलेली होती आणि ही जी आहे ना तर ही स्वातीताईंची भाची सून आहे. तर खूप बोलकी आहे ती पण, तिचा पण स्वभाव खूप बोलका आहे. आणि ती मला म्हणत होती की तुम्ही वा वाढताय तर आम्ही पोटभर जेवतो. आणि इथे स्वातीताईच्या ह्या दोन ननंदबाई आहेत, तर त्या पण मला म्हणत होत्या तुम्हाला कधीच घरी बोलवतोय तर तुम्ही येत नाही. आणि बघा ना ही कशी बॉन्डिंग असते ना. आता स्वातीताईंचे जे घरचे आहे ना, म्हणजे जेवढे काही नातेवाईक ते सगळे मला ओळखतात आणि इतक्या वर्षापासून शेजारी राहत असल्याने ना आमच्यामध्ये सुद्धा असं एक नातं तयार झाल्यासारखं झालं. अगदी आपण म्हणतो ना की नातेवाईकांना नंतर आवाज देतो आपण कुठलं दुःख असलं तर, पण शेजारच्यांना अगोदर आवाज देतो, तर ते शेजारचेच आपल्याला कधीतरी ना खूप आपलेसे वाटायला लागतात. तसंच काहीसं नातं आमच्यात तयार झालं. असो, आता इथे मस्त अशा गरम गरम पुऱ्या तळायचं काम चाललेलं होतं. बाकीचा स्वयंपाक झालेला होता, पण पुऱ्या मात्र जसे पाहुणे येतील ना तर तसे तशा तळल्या जात होत्या. आणि हे जे आचार्य आहेत ना तर हे सा साक्षीच्या पप्पांचे मित्रच आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. आणि बघा ही स्किल, हे स्किल आहे का आपल्यात? आपण इतक्या वर्ष स्वयंपाक करतो आहोत, पण हे पुऱ्या अशा फटाफट तेलामध्ये फेकण्याचं स्किल आपल्याला मात्र कुठूनच येत नाही. आपल्याला अगोदरच भीती वाटते. तर मी त्यांचं ते स्किल बघून ना मी चकित झाले की म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू. आणि इथे बघा सगळं माझं घरातलं वगैरे आवरून झालं, म्हणजे त्यांना जी काही घरात मदत हवी होती ना तर ती सगळी मदत करून झाली. आणि त्यानंतर मी बाहेर पण वाढू लागायला आले. या सगळ्या आमच्या बिल्डिंगमधल्या म्हणजे आमच्या सोसायटीच्या दोन विंग आहेत, तर दोन विंगमधल्या या माझ्या काही मैत्रिणी आहेत दुसऱ्या विंगमधल्या. एका विंगमध्ये आम्ही सगळे राहतो, स्वातीताई मी वगैरे, आणि एका विंगमध्ये हे सगळे राहतात. तर त्या पण जेवायला बसल्या होत्या, तर म्हटलं चला त्यांचा पण व्हिडिओ घेऊ, कारण एक गोड आठवण राहते ना. आणि गर्दी बघू शकता बाहेर भरपूर अशी गर्दी झाली होती. इकडे साक्षीचे पप्पा पण जेवायला बसले होते, काही सनीचे मित्र होते त्यांच्याबरोबर बसलेले. तर चला आता मी पण यांना थोडंसं वाढू लागते आणि पुढे जाऊन तुम्हाला पुन्हा भेटते.
A few minutes later.
केलं चालू. आता आम्ही आहे ना वाढून वाढून थकलो आणि आता निवांत बसलोय थोडंसं. तिकडे काही जणांचे जेवण चालू आहे आणि आता आम्ही बसलो. आता बाकी सणी वगैरे सगळे वाढतायत म्हणून मग आम्ही निवांत आहे आता. तर चला अजून पुढे काय काय होतं व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि पुढे जे होईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेलच.
जेवणारी पाहुणे मंडळी चालूच होती, पण आता बाकीचे सगळे मुलं जे होते ते वाढत होते. आणि मी नितिशाने मी जरा वेळ गप्पा मारल्या, थोडी मदत केली आणि त्यानंतर म्हटलं चला एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली होती, ती म्हणजे ही गॅस शेगडी. तर वास्तुशांतीच्या निमित्ताने स्वातीताईंनी दोन वस्तू घेतल्या. ही एक त्यातली गॅस शेगडी आहे, तीन बर्नरची गॅस शेगडी आहे, ती पण त्यांनी वास्तुशांतीच्या वेळेस घेतली. आणि मला खरं तर अनबॉक्सिंग करतानाच याचा व्हिडिओ घ्यायचा होता, पण गडबडीमध्ये राहून गेलं. त्यानंतर दुसरं म्हणजे हे वरफुलचं वॉशिंग मशीन घेतलं. तर वास्तुशांतीच्या निमित्ताने या दोन वस्तू त्यांनी घरात आणल्या. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करू, कारण या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आपल्या गृहिणींचा आनंद लपलेला असतो. हे व्हर्लपूलचं वॉशिंग मशीन आहे आणि मला वाटतं आठ ते नऊ किलोचं असं काहीतरी आहे. याबद्दलची अधिक माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती पण सांगेल. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.